नमस्कार मंडळी, पुन्हा तुमच्यासाठी नवीन एक छान असा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तुम्हाला सुद्धा प्रश्न पडतो का रोज रोज नाश्त्याला काय बनवायचं, किंवा तोच तोच जर नाश्ता खाऊन कंटाळा आला असेल ते दहा मिनिटात तयार होणारा साऊथचा फेमस इडीअप्पम, त्याचबरोबर ही खोबऱ्याची चटणी आज आपण अगदी परफेक्ट अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि हो, व्हिडिओच्या सुरुवातीलाच सांगते, जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे पुढील असे छान व्हिडिओ पाहता येतील. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवातीला बघा एक पातेलं घेतलंय, त्याच्यामध्ये एक बरोबर कप इतकं पाणी गरम करायला ठेवलंय. तर इथे एक भांडं घेतलंय, त्याच्यामध्ये घ्यायचं आपल्याला तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ आपण चाळून घेणार आहोत. तर सुरुवातीला एक कप ह्याच्यामध्ये घालून चाळून घेतलं आणि नंतर अर्धा कप, एकूण दीड कप तांदळाचं पीठ घेणार होतो ना, म्हणून एक कप इतकं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पीठ नेहमी चाळून घ्यायचं, बघा खाली कचरा कसा राहतोय म्हणून. तांदळाचं पीठ हे तुम्ही घरातील घेतलं तरी चालेल किंवा मार्केटमध्ये आता सहजपणे मिळतं ते घेतलात तरीसुद्धा चालेल. आता ह्या चाळलेल्या तांदळाच्या पिठामध्ये बघा चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. साधारण अर्धा चमचला कमीच इतकं मीठ घातलेलं आहे. तर घालायचं आहे दोन चमचे इतकं तेल. आता पिठामध्ये मीठ आणि तेल आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी बघा आपण अगोदरच गरम करायला ठेवल्यामुळे पाणी छान गरम झालंय. पाण्याला उकळी आली असली तरी चालेल किंवा पाणी छान कडकडीत असं गरम असावं. आता सुरुवातीला बघा थोडंच पाणी घालून मिक्स केलं. आता राहिलेलं पाणी सगळं इथं घालत आहे. पिठामध्ये आपण पाणी गरम घातलं का नाही म्हणून आपल्याला मग चमच्यानेच मिक्स करायचं आहे, हाताने मिक्स करायला जायचं नाही, खूप गरम आहे. आता चमच्याने छान असं मिक्स केलेलं आहे. ह्याच्यावरती झाकण ठेवूया एक पाच मिनिटासाठी. तोपर्यंत आपण पटकन खोबऱ्याची चटणी कशी करायची ते पाहूया. इथं बघा मिक्सरचं एक भांडं घेतलंय, अर्धी वाटी ओलं खोबरं पातळ असं चिरून घेतलंय. पुन्हा बघा अर्धी वाटी इतकं फुटाणे डाळ घेतलेली आहे, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि चार हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर घातले. चवीप्रमाणे मीठ घालूया. अर्धा लिंबाचा रस पिळणार आहोत. तुम्ही याच्यामध्ये दही घालू शकता किंवा चिंच थोडी घातला तरीसुद्धा चालेल. आता कडे आपण मिक्सरला भरड असं वाटून घेणार आहोत. सुरुवातीला पाणी घालायचं नाही, नाहीतर हे जिन्नस छान वाटले जाणार नाहीत. आता बघा भरड असे वाटलेत की नाही. आता याच्यामध्ये आपण पाणी घालूया. साधारण एक अर्धी वाटी इतकं आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि पुन्हा छान अशी आता ही चटणी एकदम बारीक होईपर्यंत वाटायची आहे. तुमच्याकडे जर फुटाणे डाळ नसेल ना तर शेंगदाणे भाजून त्याच्यावरचे सालं काढून घेऊ शकता. बघा चटणी छान अशी वाटली गेलेली आहे एकदम बारीकसर. आता एका भांड्यामध्ये वाटलेली चटणी काढून घेऊयात. चटणी असेल ना तरच इडीअप्पम, इडली, डोसा असू द्या, मजा आहे बरं का. खोबऱ्याच्या चटणीशिवाय ही अधुरी आहे, त्यामुळे खोबऱ्याची चटणी ही छान झाली पाहिजे. तर बघा आपण जी चटणी केली ना ती जरा घट्ट आहे, मग इडीअप्पम सोबत खाण्यासाठी ना चटणी जरा पातळ हवी म्हणून थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून ते खंगाळून भांडं ह्याच्यामध्ये का पाणी घातलं म्हणजेच आपली चटणी थोडीशी पातळसर होईल.
आता चटणीला आपण तडका देणार आहोत. त्याच्यासाठी तडका पॅनमध्ये एक पळीभर इतकं तेल छान कडकडीत गरम करून घेतले. त्याच्यामध्ये अर्धा चमच मोहरी, अर्धा चमच जिरे, काही कढीपत्त्याची पानं, थोडंसं हिंग घातलेलं आहे. त्याचबरोबर अर्धा चमच इतकी उडदाची डाळ घातलेली आहे आणि त्याचबरोबर अर्धा चमच इतकी चणा डाळ घातलेली आहे. आता आपल्याला ही फोडणी ना छान अशी तडतडू द्यायची आहे, मगच ह्या चटणीवरती घालायची आहे. चटणीवरती ना तडका छान असा बसलेला आहे, बघू शकता इथे. आता ही चटणी तुम्ही इडली डोसे करताना किंवा उत्तापा त्याच्यासोबत खाऊ शकता. अगदी हॉटेलसारखी ही आपली चटणी झालेली आहे. आपल्याला समजत नाही नेमकी ती चटणी करतात कशी, घरी केलेली आपली तेवढी टेस्टी होत नाही, पण जर तुम्ही ह्या पद्धतीत केला तर नक्की टेस्टी होईल. इथं आपली मस्त चवदार ही खोबऱ्याची चटणी तयार झाली. आता आपण पीठ बघणार आहोत. बघा पीठ छान मऊसूद झालंय, पिठाला छान अशी वाफ बसली गेले. आता पूर्णपणे हे काही थंड झालेलं नाही, थोडंसं कोमट आहे, तर इथं मी हाताने मळून घेत आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, थोडा थोडासा पाण्याचा शिंपडा द्यायचा आहे आणि हे पीठ मळून घ्यायचं आहे. पण हे पीठ पातळ करायचं नाही, घट्टच आपल्याला पीठ ठेवायचं आहे. जर तुम्ही पातळ केला तर इडीअप्पम जास्त चिकट होतील, चिवट होतील, एकमेकांना चिटकले जातील, त्याच्यामुळे ना हे पीठ जरा घट्टच ठेवायचं. पण पीठ मात्र ना छान एकदम मौसूद मळायचं आहे. बघू शकता इथे व्हिडिओमध्ये मी किती छान चिकनं पीठ होईपर्यंत मळलं तरच आपले इडीअप्पम हे छान होणार. बघू शकता छान चिकनं इथे आपलं हे पीठ मळून तयार झालं. आता पुढे काय करायचं ते पाहूयात. तर बघा इथं मी चाळणीमध्ये करत असल्यामुळे इथे चाळण घेतले. ह्या चाळणीला आपण तेल लावून घेऊयात, म्हणजे सहजपणे ते बाहेर निघतील, कुठेही चिटकले जाणार नाहीत. ही आपल्याला अगोदरच पूर्वतयारी करून ठेवायची आहे. आपल्याला लागणार आहे इथे आता शेवगा किंवा साचा म्हणतात, तर तुमच्याकडे हा नसेल ना तर काय करायचं हे तर तुम्हाला पुढे सांगणारच आहे. आपण शेव पाडण्याची जी चकती असते का नाही, ती चकती दोन नंबरच्या याच्यामध्ये घातले. तुम्हाला किती जाड मोठ्या इडीअप्पम हवेत की नाही त्या प्रकारची ही चकती तुम्ही घालू शकता. नंतर बघा हे आपल्याला साच्याला सुद्धा तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे का नाही आपलं पीठ ना ह्या साच्याला जास्तीचं चिटकलं जात नाही म्हणून आपल्याला असं तेल लावून घ्यायचं आहे. आता बघा आपण जे पीठ मळलं होतं का नाही त्याच्यातला एक गोळा काढून घ्यायचा आहे. हातावरती आपल्याला मळून त्याला सिलेंडरसारखा आकार द्यायचा आहे आणि तो ह्याच्यामध्ये भरून घ्यायचा आहे. या साच्यामध्ये आणखीन थोडीशी जागा आहे म्हणून आणखीन थोडंसं पिठाचा गोळा घेऊन हातावरती मळून घेतला आणि तो घातला. आता आपण साचा अशा प्रकारे तयार करून घेणार आहोत. आता बघा तेल तर आपण अगोदरच चाळणीला लावून ठेवलं होतं. आता त्याच्यामध्ये आपल्याला अशा प्रकारे करून घ्यायचं आहे, म्हणजे आपण कुरडया कशा करतो का नाही अगदी तशा प्रकारे. वाव, बघू शकता इडीअप्पम आपल्या कुठेही चिटकत नाहीत, अगदी सहजपणे निघतात, कुठेही गाठी गुटळ्या ह्याच्यामध्ये झालेल्या नाहीत. आता इथं थोडंसं तुम्हाला दाखवणं शक्य होत नाही कारण कॅमेरा वरूनच दिसत आहे तुम्हाला, खालून काही दिसणं एकटी असल्यामुळे दाखवणं शक्य होत नाही तितकं. पण इथं बघा हे इडीअप्पम करून झाल्यानंतर तुम्हाला दिसतच असेल कुठेही चिटकत नाहीत, एकदम छान अशा ह्याच्या ज्या शेवळ्या आहेत त्या एकसारख्या पडल्या जातात आणि मध्येच कुठेही तुटत नाही. शेवटी आपल्यालाच हाताने तोडायला लागतं तेव्हा कुठे तर तुटतं. आता बघा एका चाळणीमध्ये चार इतक्या इडीअप्पम ह्या तयार होतात.
तर इथं जरा मी मध्ये मध्ये जागा ठेवले एकमेकांना चिटकायला नको म्हणून. आता बघा जे बाजूबाजूला आपले गेलेत ना ते जवळच आपल्याला एकमेकांना असे चिटकून घ्यायचे आहेत, म्हणजे एकसारखे हे इडीअप्पम तयार होतात. आता हे चार तयार झाले. आता आपण हे शिजवायचे कसे ते पाहणार आहोत. तर कढईमध्ये बघा अगोदरच पाणी उकळायला ठेवलं होतं, त्याच्यामध्ये लिंबाची फोड टाकले. ही चाळण ह्याच्यावरती ठेवून ह्याच्यावरती झाकण ठेवूया आणि दहा मिनटं आपण शिजवून घेणार आहोत. आता तुम्हाला इथं इडली पात्रामध्ये कसं करायचं ते दाखवते. तर इडली पातला पात्रातल्या ज्या प्लेटा असतात की नाही त्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा ह्या पद्धतीनेच करायचं आहे. बघा जास्त इथं मोठं करायचं नाही, कारण का आपल्या इडलीच्या प्लेटांमधल्या जे आहेत ना ते छोटे छोटे आहेत, तेवढ्यापुरतंच आपल्याला हात गोल फिरवायचा आहे आणि तेवढे तेवढेच पाडून घ्यायचे आहे. बघू शकता ह्याच्यामध्ये सुद्धा एका वेळी चार झालेत, पण जे बाजूला एक्स्ट्राचं गेलं आहे ना ते आपल्याला जवळ करून घ्यायचं आहे. बघा तुम्हाला पीठ घट्ट ठेवायला सांगितलं होतं, म्हणजेच की एकमेकांना हे चिटक नाही चिटकत नाही, छान सुटसुटीत होतं आणि मध्ये कुठे तुटतसुद्धा नाही. आता इडली पात्रामध्ये कसं करायचं ते सुद्धा तुम्हाला दाखवते. हे असं जवळ केल्यामुळे ना ह्यांना आकारसुद्धा खरंच खूप छान येतो. आता इथे एक प्लेट तयार झाली, आता दुसरी प्लेटसुद्धा अशा प्रकारेच तयार करून घेत आहे. म्हणजे ज्यांच्याकडे इडलीचं भांडं असेल त्यांनी इडलीच्या भांड्यामध्ये करू शकता, म्हणजे एका वेळेस भरपूर अशा हे इडीअप्पम होतात, किंवा चाळणीमध्ये केलात कोणाकडे इडलीचं भांडं नसेल तरीसुद्धा चालेल. तर इथं बघा इडली पात्राच्या दोन प्लेटांमध्ये मी करून घेतलं. इडली पात्रामध्ये पाणी अगोदरच उकळायला ठेवलं होतं, मग ह्या प्लेटा घालून घेतल्या आणि दहा मिनटं आपण शिजवून घेणार आहोत. तोपर्यंत बघा चाळणीमध्ये जे इडीअप्पम ठेवलं होतं का नाही ते इथं चेक केल्या तर त्या शिजल्यात. ह्याला बोट लावून बघायचं, आपल्या हाताला मिश्रण चिटकत नाही, म्हणजे हे शिजलंय समजायचं. आता आपण खाली काढून थंड व्हायला ठेवलंय. तर तुम्हाला आणखीन एक पद्धत सांगते, म्हणजे ज्यांच्याकडे सोऱ्या साचा नसेल ना त्यांच्यासाठी. इथं बघा घरामध्ये असणाऱ्या एकसारख्या सगळ्या वाट्या घ्यायच्या, त्यांना तेल लावून घ्यायचं म्हणजे सहजपणे बाहेर निघेल. आणि त्याच्यामध्ये सुकं खिसलेलं खोबरं आहे का नाही ते घालून घेतलेलं आहे, नाही घातला तरीसुद्धा चालेल, पण खायला छान लागतात एक वेगळ्या प्रकारच्या, म्हणून इथं थोडंसं बी खोबरं खोबऱ्याचा खीस भुरभुरला आहे. आता बघा आपलं जे पीठ राहिलं होतं त्याचा छान असा गोळा करून घेतला आहे सिलेंडर आकाराचा. आणि आपल्या घरामध्ये खिसणी तर असते, तर बघा पीठ हे आपलं घट्ट आहे, तुम्हाला अगोदर सांगितलं होतं पीठ घट घट्ट ठेवायचं आणि नंतर खिसून घ्यायचं. बघू शकता म्हणजे ज्यांच्याकडे सोऱ्या साचा नसेल ना ते ह्या पद्धतीने करून खाऊ शकतील. अगदी सोपी पद्धत आहे. बघू शकता अलगद हाताने फक्त खिसायचं आहे, छान असा खिस खाली पडतो. बघा आता इथे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल, करायला जरा वेळ लागतो पण जर नसेल तर ही पद्धत छान अशी आहे. आता वाट्यांमधलं सगळं हे मी खिसूनच घेणार आहे, फक्त तुम्हाला अलगद हाताने खिसून घ्यायचं आहे. आणि एका वेळेस एका वाटीमध्ये खिसून झालं ना तर पाठीमागनं चाळण ही साफ करून घ्यायची आहे आणि पुन्हा खिसायला घ्यायचं आहे, म्हणजे ना सहज असं खिसलं जातं. आता बघा इथे व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच आहे. तर बाकीच्या सुद्धा दोन वाटे आहेत का नाही त्यांच्यामध्ये सुद्धा अशा प्रकारेच खिसून घ्यायचं. तर बघा खिसून झाल्यानंतर छोटा जरी गोळा राहिला ना तरी सुद्धा त्याला आपण आकार देऊन घ्यायचा आहे आणि पुन्हा खिसून घ्यायचा आहे. बघा सगळा गोळा इथं खिसून झालेला आहे आणि चारही वाट्यामध्ये छान असे आपण इथं खिसून घेतले. आता जरा टॅप करून घ्यायचं. तर इथं बघा चाळणीमध्ये ह्या वाट्या ठेवून घेतल्या आणि ह्या सुद्धा आपण एक दहा मिनटं शिजवून घेणार आहोत.
तर बघा ह्या चाळणीमधले अगोदरच आपण थंड व्हायला ठेवले होते, तर आता थंड झाले. आता बघू शकता अगदी मऊ लुसलुशीत इथं आपले इडीअप्पम झालेत. मी हातामध्ये घेतल्यावरच तुम्हाला समजत असेल पांढरे शुभ्र झालेले आहेत आणि खायला खूप चवदार भन्नाट लागतात. हे करण्यासाठी तुम्हाला अगोदर कुठलीच पूर्वतयारी लागत नाही. तांदळाचं पीठ असेल तर अगदी तुम्ही दहा मिनिटाच्या आतमध्ये हे तुम्ही इडीअप्पम करू शकता. आता तुम्हाला इथे मी तीन प्रकार दाखवले, म्हणजे अगोदर चाळणीमध्ये सोऱ्याचा वापर करून ते दाखवले, नंतर तुम्ही इडली पात्रामध्ये सुद्धा करू शकता, म्हणजे एका वेळेस भरपूर अशा इडीअप्पम तयार होतात. इथं बघा इडली पात्रातल्या सुद्धा प्लेट आहेत ना, त्यासुद्धा दहा मिनिटं शिजवून घेतल्यात आणि थंड झाल्यानंतरच आपल्याला बाहेर करायचे आहेत. तर बघू शकता दोन्हीमधला तुम्हाला काय फरक वाटतोय, छान होतात. तुम्ही कशात जरी केलात तरीसुद्धा चालेल. आता याची खाण्याची पद्धत तुम्हाला सांगते बरं का. तुम्ही सांबारसोबत खाल्ला तरी चालेल, पण आमच्या घरामध्ये तर ही खोबऱ्याच्या चटणीसोबतच हे आवडतं. एक आठवड्यातनं दोन वेळा तरी आमच्या घरामध्ये हा नाश्ता ठरलेलाच असतोय बरं का. आणि खरं सांगू का, हा नाश्ता करायलासुद्धा सोपा आहे आणि वेळ खाऊसुद्धा नाही. आता इथं जरा मी तुम्हाला दोन ते तीन वेगवेगळ्या प्रकारामध्ये झाल्यामुळे तुम्हाला जरा कन्फ्यूज होत असेल, पण व्हिडिओ नीट बघा म्हणजे तुम्हाला कळेल. आता बघा चटणीसोबत खाल्ल्यानंतर अगदी मऊ लुसलुशीत चवदार झालेत. खरंच तुम्ही इडली करण्याच्या ऐवजी हे इडियप्पमच करा, इतके छान होतात आणि करायलासुद्धा सोपे आहेत. आता बघा वाटीमधले सुद्धा ना हे दहा मिनटं शिजवून घेतले. आता बघू शकता वाटीमध्ये बोटाने आपल्याला कडा सोडून घ्यायच्या आहेत आणि वाटी पलटी करायची. बघू शकता काय हो सोऱ्याची किंवा साचेची गरज आहे, जरी नसेल ना तरीसुद्धा तुम्ही सहजपणे ही इडियप्पम करू शकता. आणि खरं सांगू का, मला साच्यामधल्या ज्या आहेत ना त्याच्यापेक्षा ह्या वाटीतल्या आवडल्या, म्हणजे छान गोलगरगरीत आकार छान ह्यांनी धरलेला आहे आणि खायला एक छान वाटतं. म्हणजे मुलांना टिफिनला देण्यासाठी असू दे किंवा नाश्त्याला देण्यासाठी असू दे, मुलांना असलं वेगळं काहीतरी दिलं तर अगदी आवडीने खातात. मस्तपैकी त्याच्यावर त्याच्यावरती ही खोबऱ्याची चटणी घालून घ्यायची आणि ह्याच्यावरती ताव मारायचा. असला नाश्ता असेल तर अजून काय पाहिजे लो, खरंच खूप भारी लागतं. बघा तुम्हाला इडियप्पम करण्याचे तीन प्रकार दाखवले, म्हणजे एक चाळणीमध्ये, एक इडली पात्रामध्ये आणि एक वाटीमध्ये. कुठली पद्धत आवडेल त्या पद्धतीत तुम्ही करू शकता. खरंच मी सांगते म्हणून तुम्ही थोड्या तरी प्रमाणामध्ये करून बघा. अगदी घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना हे इडियप्पम आणि चटणी आवडणार ह्याची मी तुम्हाला गॅरंटी देते. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जरासुद्धा आवडला तर पटकन लाईक ठोका, चॅनलला सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटू नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.